बातमी सुद्धा रेल्वे संदर्भातलीच आहे. नागपूर-सिकंदराबाद वंदे भारत एक्सप्रेस आता 8 कोचची होणार आहे. प्रवाशांचा अत्यल्प प्रतिसाद असल्यानं डबे घटवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मध्य रेल्वे महाव्यवस्थापक विनायक गर्ग यांनी ही माहिती दिली आहे. 5 महिन्यांपूर्वीच नागपूर-सिकंदराबाद वंदे एक्सप्रेस सुरू करण्यात आली होती, वंदे भारत एक्सप्रेस, पण प्रवाशांच्या प्रतिसादाअभावी आता या गाडीचे डबे घटवण्यात आले. या संदर्भात प्रवीण मुधोळकर आपल्याला माहिती देत आहेत. प्रवीण, प्रतिसाद मिळत नाही आहे या रेल्वेला, त्यामुळे डबे घटवण्यात आलेले होते आहेत. काय किती आधी डबे होते आणि कसा प्रतिसाद गेल्या 5 महिन्यातला होता?
विनोद, एकंदरीतच पोझिशन जर या ट्रेनची आपण पाहिली तर कंपोजिशन जे ट्रेनचं असतं 20 कोच असं कंपोजिशन आहे. त्यामुळे आता हे कंपोजिशन जे आहे हे 8 कोच पर्यंत आणलं जाणार आहे आणि 12 डबे जे आहेत ते आता वगळले जाणार आहेत. या मूळ कारण जे आहे की नागपूर हैदराबाद अशी एक्सप्रेस हवी होती, पण ती नागपूर सिकंदराबाद करण्यात आली. त्यामुळे सुरुवातीलाच मागणी होती की हैदराबाद करण्यात यावी. त्यामुळे एक स्टेशन आधी असल्यामुळे हैदराबादला जाणारे लोक जे आहे ते काही या ट्रेननं जात नव्हते. दुसरीकडे वंदे भारतसाठी नागपूर पुण्यासाठी खूप दिवसाची मागणी होती, म्हणजे जेव्हा जेव्हा बातम्या यायला लागल्या तेव्हापासून नागपूर पुणे सुरू करण्याची मागणी होती. पण दौंड पासून अहमदनगरपर्यंत जो मार्ग आहे सिंगल असल्यामुळे ते होऊ शकलं नाही. त्यामुळे वंदे भारत नागपूर सिकंदराबाद झाली आणि नागपूर सिकंदराबादला 20% पेक्षाही कमी प्रवासी जे आहे ते मिळत होते. त्यामुळे आता रेल्वेनं प्रस्ताव जो आहे रेल्वे बोर्डाकडे पाठवलेला आहे DRMनी की याचे डबे जे आहे ते 20 पैकी आता 12 काढून टाकले जातील आणि फक्त 8 डबे जे आहेत तेच राहतील.
अगदी धन्यवाद प्रवीण दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय 12 डबे कमी करण्यात आलेले आहेत आणि आता 8 डब्यांचा हा रेक असणार आहे, ही रेल्वे असणार आहे. नागपूर-सिकंदराबाद वंदे भारत एक्सप्रेसचे 12 डबे घटवण्यात आले.